सर्व महिलांना OOAcademy Pune तर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या मकर संक्रांतीच्या पर्वावर, या तिळगुळ नावाच्या पर्वावर मकर संक्रांतीच्या सर्वांना OOAcademy तर्फे प्रत्येक कोर्सवर महिलांसाठी 50% आपण सूट देत आहे. तर सगळ्यांनी या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त उद्याच्या दिवस तुम्हाला या ठिकाणी आहे. परवा मात्र या ऑफरचा कोणताही लाभ असणार नाही. नवीन मकर संक्रांत तुमच्यासाठी सरकारी नोकरी घेऊन येवो एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी आपल्या अकॅडमीच्या ॲड्रेसवर तिळगुळ पाठवावं एवढीच विनंती करतो. आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे तुम्हाला OOAcademy तर्फे. अंगणवाडी सुपरवायझरची बॅच आहे ती 2500 रुपये, स्वच्छता निरीक्षक 2500 रुपये, ANM JNM batch 2500 रुपये, पशुसंवर्धन बॅच 2500 रुपये, सीटेट बॅच 2500 रुपये वर्षभर. तसंच या ठिकाणी टेट भरती बॅच सुद्धा 2500 रुपये तुम्हाला वर्षभर आहे. तर या सगळ्यांनी या ऑफरचा काय घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे आणि पटापट उद्याच्या उद्या बॅचेस जॉईन करायच्या आहेत. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला नंबर आहे 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आहे आणि OOAcademy Pune app download करायचा आहे किंवा या नंबरवर तुमच्या दुसऱ्या नंबरवरून तुम्ही पेमेंट करून तो स्क्रीनशॉट सुद्धा पाठवू शकता. ॲपमध्ये सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. लक्षात ठेवा, ही ऑफर तुम्हाला नंतर नसणार आहे. नंतर तुमची 6 महिन्याची फीसच तुमची त्या ठिकाणी 3000 रुपये असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी 6 महिन्याच्या फीसमध्ये 2500 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर बॅच या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे. या बॅचचा सगळ्यांनी फायदा घ्यायचा आहे. या मकर संक्रांतीच्या निमित्त परत एकदा हार्दिक शुभेच्छा. बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असणार आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत, म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही लेक्चर बघू शकता, वाटेल तितक्या वेळा तुम्ही लेक्चर बघू शकता. नोट्स ई बुक स्वरूपामध्ये ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहेत, घरपोच सुद्धा तुम्ही मागवू शकता. सॅनिटरी इन्स्पेक्टरची सुद्धा जाहिरात आली आहे. सगळ्यांनी या ठिकाणी परत एकदा हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद आणि ऑफरचा लाभ लवकर घ्या.